मंजित जेठ यांनी चेंबूर सिद्धार्थ कॉलनीच्या जनतेला केले आवाहन. आज सिद्धार्थ कॉलनीतील तरुण पिढीच नाही तर बालवयातील मुले ही सुद्धा व्यसनाच्या जाळ्यात अडकत जात आहेत. त्यामागे एक कारण आहे. सिद्धार्थ कॉलनीमध्ये दारू, गांजा व MD अशा प्रकारचे नशेचे पदार्थ सहज उपलब्ध आहेत. सहज उपलब्ध म्हणण्यापेक्षा जे हे नशा विकणारी लोक आहेत ती त्यांना त्यांच्या घरी किंवा ते बोलतील त्या ठिकाणी नेऊन देणारे आहेत. सहजगत्या उपलब्ध असलेल्या नशेमुळे आजचे सिद्धार्थ कॉलनीतील तरुण पिढी तसेच कॉलेज व शालेय विद्यार्थी हे व्यसनाच्या जाळ्यात सहज ओढले जात आहेत. सिद्धार्थ कॉलनीतील सर्व घरधारकांना, रहिवाशांना, मित्रमंडळांना व कार्यकर्त्यांना नम्रतेचे आवाहन आहे की आपली सिद्धार्थ कॉलनी ही काही प्रमाणात तरी नशामुक्त केली पाहिजे आणि जी लोक अशा नशेचे सामान सहज उपलब्ध करून देत आहेत त्यांना योग्य ती समज सर्वांनी मिळून दिली पाहिजे.